संभाजीनगरात लाडकी बहिणीवरून महायुतीत श्रेयवाद. लाडकी बहिणीच्या फलकावर अजित पवारांचं नाव गायब. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे नाव एका कोपऱ्यात. विधानसभेसाठी मनसेचं शिवतीर्थावर मंथन. मनसे अध्यक्ष राज यांच्या उपस्थितीत होणार बैठक. मुंबईसह कल्याणमधील पदाधिकारी राहणार उपस्थित. विजय वडेट्टीवार समर्थकाची काँग्रेसमधून हकालपट्टी. वडेट्टीवार समर्थक लोडेवर बाल लैंगिक अत्याचाराचा आरोप. काँग्रेस नियंत्रित शाळेवर मुलींवर लैंगिक अत्याचार. लव जिहाद म्हणजे मुसलमानांचं हिंदूंविरोधात कारस्थान, उत्तर प्रदेशातील न्यायालयाचं मत. रखडलेल्या कांदा अनुदानासाठी शेतकरी संघटना आक्रमक. आचारसंहितेपूर्वी अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. राज्यात नवरात्र उत्सवाचा उत्साह. देवींच्या मंदिरात भाविकांची गर्दी.